Hello friends, welcome to my vlog. आज मी बनवणार आहे बेसनबर्फी. सो त्यासाठी मी घेतलं आहे हिरा बेसन. बेसन म्हटलं की त्याच्यामध्ये गाठी असतात. सो या गाठी आपल्याला घ्यायच्या नाही आहेत. त्यासाठी काय करायचं, बारीक चाळणीने हे बेसन पीठ मस्त असं चाळून घ्यायचं. चाळून घेतल्यानंतर पाहता किती छान बेसन पीठ आहे आपलं, याच्यामध्ये एकही गाठ नाही आहे. सो तुम्हाला बेसन पीठ भाजताना खूप मदत होते. चला, बेसनची बर्फी तयार आहे. ही घेऊन मी कुठे चालली आहे कळेनच तुम्हाला. आता मी चालली आहे बस स्टॉपवर.
दीदी.
Bye
Say bye.
Daddy, bye.
Agastya, Agastya.
मुलांच्या हट्टामुळे बसच्या ऐवजी आम्ही टू व्हीलरवरच आलो. मिस्टरांनी आम्हाला सोडलं हडपसरला आणि त्यानंतर गेले. पहा आता किती सुंदर रांगोळी आहे, म्हणजेच तुळस आहे.
मामा लवकर लवकर मार.
चला, औदुंबराला प्रदक्षिणा मारून झालेली आहे आणि आता मी चालली आहे स्वामींच्या केंद्रात. पहा तर स्वागतासाठी किती छान रांगोळी काढली आहे. छोटी छोटी मुलेही मदत करायला सज्ज आहेत आज तर. आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे. तुम्हा सर्वांना त्रिपुरारी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. पहा तर आपली नवरी किती छान दिसतीये. आली मी आता केंद्रामध्ये. इथे पहा रांगोळी चालू आहे स्वामींच्या मंदिरात. दर्शन घेते मी आता. पहा तर किती प्रसन्न वाटतंय इथे आल्यानंतर. आणि ही रांगोळी किती सुंदर काढली या दादांनी. आज दीपोत्सवही आहे. आजच्या दिवशी सातशे पन्नास वाती जाळतात असं मला इथे आल्यानंतरच कळालं. हे आहे केंद्रातलं छोटासा स्टॉल. चला आता आरती सुरू करायची आहे. पुष्प दिलेले आहेत आमच्या हातावरती. हे पहा, हे आरतीचं पुस्तक आहे. खूप छान वाटतंय. चला आता आरती करून घेतो.
लईच पोरं येडी आहेत ग. आज मला खरंच खूपच जास्त प्रसन्न वाटत होतं. स्वामींच्या केंद्रात मी फर्स्ट टाईम आले होते आणि आज स्वामींनी माझ्याकडून भरपूर सेवा करून घेतली. महामृत्युंजय मंत्र आणि नाना प्रकारच्या आरती झाल्या इथे. चला तर आता स्वामींचं दर्शन करून घेते. पहा तर रांगोळी पूर्ण झालेली आहे, किती सुंदर दिसते ना ही रांगोळी. आणि हे घ्या स्वामींचं दर्शन, तुम्हीही घ्या, मी पण दर्शन घेते. स्वामींना नमस्कार केला, त्यांचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर पहा तर इथे तुलसी_विवाहाची तयारी सुरू झालेली आहे. पहा तर किती गडबड आहे, लग्नाची किती धावपळ असते तुम्हाला तर माहिती आहे. हे पहा पाटावरती स्वस्तिकही काढलं आहे, तिथे आपला कृष्ण म्हणजेच आपले नवरदेव बसणार आहेत. ही तुळशी किती सुंदर दिसते आज, खूपच छान सजवलं होतं. आणि खरंच माझं खूप मोठं भाग्य की मला श्रीकृष्णाला आणि तुळशी मातेला हळद लावण्याचं सौभाग्य प्राप्त झालं. आणि ह्या आहेत त्या मावशी ज्यांची ही तुळस आहे. खूप छान गप्पा मारल्या आम्ही सगळ्यांनी मिळून. आणि
स्वस्ति नश्चातु वरिष्ठनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ॐ शांती शांती शांती.
फायनली आता लग्नाच्या विधी सुरू झाल्या आहेत.
श्री तुलसी देवी प्रीत्यर्थम अस्माकं सर्वेषां सकल कुटुंबानां क्षेम स्थैर्य अभय आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं समस्त मंगला वाप्त्यर्थं तुलसी कृपा प्रसादार्थ.
आद्य शुभयोगे शुभकरणे शुभवासरे कार्तिक तिथौ चतुर्दशी प्रत्येक वार्षिक विहितं यथा ज्ञानेन यथा मिलितोपचार श्री विष्णु महागणपती च तुलसी पूजनाम अहं करिष्ये। ओम श्री तुलसे नमः अर्घ्यं समर्पयामि। ओम श्री तुलसे नमः आचमनीयं समर्पयामि। ओम श्री तुलसे नमः पंचामृत स्नानं समर्पयामि।
श्री विष्णूंची पूजा झाली, त्यानंतर नैवेद्यही दाखवला. आता तुलसी मातेची पूजा चालू झालेली आहे. पहा तर किती छान दिसते आपली तुलसी माता. या ताईंनी हळदी कुंकू लावलं. नंतर आपल्या तुळशीला मस्त असा चुडा म्हणजेच बांगड्याही घातलेल्या आहेत. त्यानंतर तुलसी मातेलाही नैवेद्य दाखवला ह्या ताईंनी. खरंच खूप पॉझिटिव्हिटी पसरली होती आज केंद्रामध्ये. संपूर्ण वातावरण एकदम प्रफुल्लित आणि प्रसन्न झालं होतं. त्यानंतर या ताईंनी धूप दीप दाखवून देवीची पूजा केली. माता पार्वती आणि श्री विष्णू यांची पूजा झालेली आहे आणि आता मंगलाष्टकांची वेळ झाली. दोघांच्याही मध्ये अंतरपाट सजला आहे. पहा तर किती छान वाटतंय. या बाजूला श्री विष्णू आणि त्या बाजूला माता तुलसी.
का ज्यांची मुलं आणि उपवर मुलं जे असतात आणि उपवर मुली, तर त्यांची जे विवाह होत नाही, आपल्या केंद्रातून आपल्याला प्रत्येक वेळी सांगितलं जातं की ज्यावेळेस तुलसी_विवाह म्हणजे आणि साक्षात भगवान विष्णू जे आहेत तर त्यांचा विवाह ज्यावेळेस लागला जातो, केंद्रात असो किंवा आपण घरी असो, शक्यतो केंद्रात जर असेल तर ते आपण ज्या अक्षता ज्यावेळेस टाकतो तर त्या अक्षता जर आपण ज्या लग्न झाल्यानंतर, आता मंगलाष्टक पूर्ण झाल्यानंतर तर आपण त्या जमा करायच्या असतात, म्हणजे थोड्याशा करायचं, उद्या सकाळी देवघराच्या समोर बसवायचं आणि ज्या आपल्या अक्षता आता इथं देवतांच्या अंगावर ज्या पडलेल्या असतात विष्णू आणि तुलसी देव देवतांच्या, तर त्या अक्षता आपण घरी देवघराच्या समोर त्या उपवर मुलीला किंवा उपवर मुलीला बसून त्यांच्या डोक्यावर त्या अक्षता आपण व्हायच्या असतात. तर आपल्याला तो जो अनुभव आहे याच्या पाठीमागे जे अनुभव आता आपल्या केंद्रातून भरपूर जणांना आलेले आहेत की एका वर्षात म्हणजे पुढच्या तुलसी विवाहापर्यंत त्या उपवर मुली आणि उपवर मुलींचे लग्न होतात. म्हणजे हा अनुभव आहे. म्हणून आपण स्वामी महाराज व परमपूज्य गुरु माऊली नेहमी सांगत असतात की आपल्याला तुलसी_विवाह का करायचा, याचं कारण म्हणजे जे उपाय आहे, एक तोडगा म्हणतो आपण त्याला, तर तो हा आहे की अक्षता आपण उद्या उपवर मुली आणि मुलींच्या डोक्यावर व्हायच्या आहेत.
मंगलम शुभमंगल सा.
मंगलाष्टका पूर्ण झाल्या आणि सर्वांनी एकत्र टाळ्या वाजवल्या. सगळ्यांच्या आनंदाला पारावारच उरला नाही आज असं तर वाटत होतं. पहा तर, आणि लग्न झाल्या झाल्या सगळ्यांनी त्या दादांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळेजण देवाजवळचं तांदूळ उचलत होते, ज्यांच्या ज्यांच्या घरात उपवर मुलं मुली आहेत त्यांच्यासाठी. सो ते झाल्यानंतर आम्ही तर निघालो. चला तर आता घरी जायची वेळ झाली. पहा तर किती सुंदर किल्ला बांधला होता इथे. छोटे छोटे सैनिक सुद्धा होते. आणि हे पहा इथे होमकुंड होतं, याच्यामध्ये सातशे पन्नास वाती टाकायच्या होत्या आत असं केल्याने खूप पुण्य भेटतं.
तुपात भिजवलेल्या.
असं म्हणतात की या वातींचा प्रकाश खऱ्या अर्थाने आज देवापर्यंत पोहोचतो. चला तर आम्ही निघतो. प्रसाद वाटपाची तयारी चालू होती, तिथे प्रसाद वाटला. हे बघा, बर्फीने आणला होता पेढ्यांचा प्रसाद आणि पाऊसही यायला लागला होता. इथेच बसते, आजचा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगसोबत. आणि हो, आजचा ब्लॉग, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.